श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज मी सुवर्णा म्हात्रे, माझा क्रिएटिव्ह सुवर्णा हा नवीन चॅनल आहे, ह्याच्यावर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी उंबरठ्याची पूजा मी करत आहे. तर उंबरठ्याला पहिले हळद आणि गोमूत्राचं लेपन करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी काही वारांच्या आणि त्याचबरोबर काही शुभ चिन्ह आहेत, त्यांचे साचे आहेत माझ्याकडे, त्याच्या रांगोळ्या काढून घेते. इथे वर मी स्वास्तिक काढून घेतले, त्याचबरोबर इथे मी गोपदम काढून घेतलेला आहे. आज शुक्रवार होता तर शुक्रवारची वाराची रांगोळी. त्याचबरोबर इथे कमळाचा साचा आहे, त्याची कमळाची रांगोळी. आणि कमळ मी असा रिकामी ठेवत नाही, तर त्याच्यामध्ये मी एका साईडला इथे मी काढत आहे चक्र आणि एका साईडला मी काढते शंख. आणि ही माझी लक्ष्मी पदमची रांगोळी. अशी काही चिन्हांच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या मी दरवाजाच्या दोन्ही साईडला अशा प्रकारे काढून घेते. आता इथे चक्र मी छान सजवून घेतलेला आहे. सेम बालाजीचा जो शंख असतो ना आणि चक्र, तशा प्रकारे मी दारामध्ये शंखचक्र काढते. वार असेल त्याप्रमाणे कलर घालते, म्हणजेच आज शुक्रवार आहे तर हिरवा कलर. आणि इथे आता मी लक्ष्मीची पावलं काढते. साधी सिंपल आणि इझी, कोणालाही अगदी सहज काढता येतील अशी. इथे माझी लक्ष्मीची पावलं काढून झाल्यात. ह्या साईडला रांगोळी बघितली, आता या साईडची बघा. इथे फक्त मी शंख काढलेला आहे, त्या साईडला चक्र. तर दोन्ही साईडला साच्याने रांगोळी काढून झाल्यावर मी मध्ये जी जागा आहे किंवा साईडला सुद्धा मी लाद्या लावून घेतलेल्या आहेत रांगोळी काढण्यासाठी स्पेशल. तर हाताने मी रांगोळी काढते, मला हातानेच रांगोळी काढायला आवडते. पण आपले जे यंत्र किंवा पदम आहेत ते आपण हाताने काढायला गेलो तर खूप मोठी जागा लागते, त्यामुळे त्याचे मी साचे घेतलेले आहेत. तर आता मी इथे लक्ष्मीला प्रिय असा कमळ, सफेद कमळ काढत आहे आणि हिरवा, आज शुक्रवार असल्यामुळे हिरवा रंग. तर इथे माझी रांगोळी काढून झालेली आहे. कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा तुम्ही जरूर. त्यानंतर इथे मी तुळशीजवळ हा दिवा ठेवते आणि एक दिवा बाहेर ठेवते आणि हे बाहेर ठेवण्याचं माझं कळश आहे.
तर ते मी पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. दिवे वगैरे स्वच्छ करून घेतले. इथे तुळशी मातेची पूजा केलेली आहे. त्यानंतर उंबरठ्याची पूजा केली आहे, छान फुलं वगैरे वाहून. मला जे काम आवडतं ना ते मी आवडीने करते आणि त्याच्या आपण किती आवडीने करतो आणि ते काम झाल्यानंतर आपल्या मनाचं समाधान महत्त्वाचा. तर खूप छान वाटतं जेव्हा आपण अशा प्रकारे उंबरठा सजवतो, पूजा करतो. तर इथे माझी उंबरठ्याची पूजा झालेली आहे. आता महत्त्वाचं टार्गेट म्हणजे माझं देवघर मोठं आहे आणि ते क्लिनिंग करायचं. तर इथे देवघराची अवस्था तुम्ही बघू शकता. आम्ही उरणला गेलेलो त्यामुळे, आणि त्यानंतर आता चकाचक झालेलं तुम्ही बघू शकता. तर इथे देवघरात छान आसन वगैरे अंथरून जे फोटो आहेत ते लावून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि आता इथे भांडी वगैरे सुद्धा देवाची सगळी क्लीन करून मी साईडला ठेवलेली आहेत. आणि आता मी करायला घेत आहे देवांच्या मूर्त्या ज्या माझ्या आहेत त्यांना आंघोळ. तर त्या आंघोळीसाठी आज मी वापरलेला आहे आमरस. तर आमरसाने सुंदर असं मूर्त्यांना क्लीन करून घेतलेलं आहे. सीझन जसं असतं त्यानुसार फळं येतात, त्याने तुम्ही अभिषेक पूजा करू शकता. इथे मी अभिषेक करायला तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे मी आंघोळ करतानाच छान असं त्यांना लेपन करून घेतलं आंब्याचं आणि स्वच्छ करून त्यांना घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता इथे स्वच्छ कपड्यांनी देवांच्या मूर्त्यांना मी स्वच्छ पुसून जिथे त्यांचं स्थान आहे तिथे ठेवून देत आहे. आणि साईडला तुम्हाला इथे वस्त्र दिसतात, तर सर्व देवांना घालण्यासाठी मी वस्त्र काढून घेतलेले. इथे माझं गणूबाप्पाची मूर्ती तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसते. आणि छोटी गणूबाप्पाची मूर्ती मी टिटवाळ्यावरनं आणलेली. त्याचबरोबर आज मी करणार आहे श्रीयंत्राचं अभिषेक माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सर्व वस्तूंनी, तर ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता सर्व मूर्त्यांना मी वस्त्र वगैरे घातलेले आहेत, त्याचबरोबर त्यांना मोत्याचे हार वगैरे घातलेले आहेत आणि चंदनाचा टिळा आणि हळद कुंकू वाहून घेते. तर अशा प्रकारे सुंदर अशी सेवा सर्व मूर्तींची, सर्व जे काही माझ्याकडे फोटो आहेत त्यांची करून घेते. त्याचबरोबर आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खरेदी काय करायची असते ती लक्ष्मी मातेची पावलं. तर इथे मी घ अगोदरच आणून ठेवलेली, आज पूजा करणार आहे. आणि हा कॉईन आणलेला लक्ष्मी मातेचा, आणि जी पावलं आहेत ना ती खूप जड आहेत आणि त्याच्यावर छान अशी नक्षी आहे. तर अशा प्रकारे आता मी सेवा करते. तर इथे धूप वगैरे लावून घेतलेलं आहे आणि नवीन वस्तू पहिले आणल्यावर आपण देवाजवळ ती ठेवतो आणि तिला हळद कुंकू वाहतो, म्हणून मी पहिले देवाजवळ ठेवून हळद कुंकू वाहून घेतलं. आणि त्यानंतर नेक्स्ट टाईम जेव्हा मी पूजा करेल, महालक्ष्मी मातेचा अभिषेक करेल, तेव्हा ह्या गोष्टी सर्व आहेत त्यांचा अभिषेक होणारच. गजरे वगैरे मी स्वतः हाताने बनवते, हार वगैरे हे फुलं मला भरपूर सारे आणून देतात, त्यामुळे मी आणि मला आवड आहे या गोष्टींची, तर मी माझ्या हाताने बनवणं जास्त मला आवडतं. तर इथे श्रीयंत्रावर अभिषेक पूजा करत आहे. माता लक्ष्मीला आवडणारे जे गोष्टी आहेत म्हणजे सर्वात अगोदर मी श्रीयंत्रावर वाहिल्या कवड्या, त्यानंतर मोती होतं माझ्याकडे ते, नंतर ह्या बांगड्या ज्या तीन कलरमध्ये आहेत त्या माता लक्ष्मीला आवडतात. त्याचबरोबर गोमती चक्र, कमळगड्डे जे मातेला आवडतं ते, हे आहे सफेद आणि लाल गुंजा. हे सर्व वाहताना महालक्ष्मी माते नमः किंवा श्रीसूक्त येत असेल तुम्हाला तर जरूर म्हणा. मातेला आवडणारं प्रिय असं मोगऱ्याचा गजरा, त्याचबरोबर लाल गुलाबाचा फुल. आज शुक्रवार होता तर ह्या गोष्टी अर्पण करणं तो बनताही. तर अशा प्रकारे माझी सेवा मंत्रोपचाराने झालेली. त्यानंतर कर्पूर आरती ओवाळून मी माझ्या पूजेची पूर्णता केली. तर अशा प्रकारे छान अशी पूजा माझी आज अक्षय तृतीयाची सकाळी झालेली. नैवेद्य आज मी बताशांचा आणि साखरेचा दाखवलेला देवासाठी. त्याचबरोबर देवाला कर्पूर आरती अशी फुलाने वाहून दिलेली सर्व देवांना. आणि इथे माझी पूजा संपन्न झालेली आहे. तर बाजारात गेलेली आणि समया ह्या दिसल्या मला, तेव्हा मनात होतं पण आणण्याचा काही विचार नव्हता इतक्यात, पण भाव कमी वाटला आणि समयासुद्धा आवडल्या म्हणून मी खरेदी केल्या. तर ह्या समया आज अक्षय तृतीयाला मी पूजेला लावलेल्या आहेत, नवीन आहेत त्या. तर अशा प्रकारे माझी सेवा स्वामींची पूजा झालेली आहे. सुंदर सिंपल केलेली आहे. आणि फुलं वगैरे उरणवर बघा, आपण गावाला राहतो त्याचं ना खूप छान असं आपल्याला हे मिळतं. ही अशी जास्वंदीची फुलं वगैरे गावाला अनंताची फुलं भरपूर मिळतात. तर इथे आपले स्वामी छान फुलांनी सजलेला आहे देव्हारा आणि सुंदर माझ्या मनात जसं असतं तसंच मी देव्हारा सजवते. आणि गोंड्याच्या फुलांनी स्वामींना छान सजवले. अक्षय तृतीयाची माझी खरेदी तुम्हाला श्रावणीने आता दाखवलीच अशा प्रकारे. तर ह्या समयी मी घेतलेल्या आहेत अक्षय तृतीयाच्या खरेदीमध्ये. ह्या मला पडल्या कितीला वगैरे त्याचं सगळं पाय तुम्हाला माहिती पाहिजे असेल, कुठनं घेतल्या आणि एवढ्या स्वस्त कशा पडल्या, एवढ्या मोठ्या जड समया, तर तुम्हाला त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल मी कुठनं घेतल्या त्या. आणि त्याचा ॲड्रेससुद्धा मी देईल तुम्हाला आणि बिलसुद्धा दाखवेल. पण या व्हिडिओमध्ये मी अक्षय तृतीयाबद्दलच पूजा केली आहे तर ते तुम्हाला दाखवते. आणि असं सुंदर माझा देवघर सजलेला आहे, छान वाटते. स्वामी समर्थ, सर्वांना नमस्कार. आणि इथे आता माझी पूजा तुम्ही बघू शकता. तर आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. आणि माझी पूजा अशी स्वामींची झालेली आहे इथे. आज असा ब्लॉग स्टार्ट केलेला आणि माझा सगळं आवरून, माझा आवरून, घरातलं सर्व आवरून आता श्रियालचं आंघोळसुद्धा झालेली आहे आणि श्रियाल पाळण्यात बसले, तुम्हाला दाखवते. बघा श्रियाल पाळण्यात बसले मस्तपैकी. गुंदू मामा आमचा, गुंदू मामा आहे ना तू आमचा, <laughs> अरे बाबा. तर असा तो बसलाय पाळण्यात गुड्डू माझा. आणि मी आता करायला कुंभपूजा कुंभपूजा करायला घेते, तर तुम्हाला पुढे दाखवतेस. चला.
तर इथे मी सकाळीच शेगडीची पूजा केलेली, म्हणजे पूर्वी आपण चुलीची पूजा करायचो कोणता सणवार आल्यावर, तर आता आपण शेगडीवर जेवण बनवतो. तर शेगडीची पूजा म्हणजेच अन्नपूर्णा मातेची पूजा मी सकाळीच केलेली. त्याचबरोबर इथे कुंभपूजा, तर खाली कुंभ आहे त्याच्यामध्ये पाणी भरलेलं स्वच्छ, वर कुंभ आहे त्याच्यात पाणी, नाणा, सुपारी, हळद कुंकू, फुलं वाहून त्याची पूजा केलेली, पंचोपचार, आणि त्याच्यावर आंबा ठेवलेला आहे. सीझन आहे आंब्याचा, त्यामुळे आंबा किंवा टरबूज ठेवू शकता. तर ही कुंभपूजा मी केलेली.
तर इथे मी क्लिनिंग करून जेवायला बनवायला घेते. आणि माझा चॅनेल नवीन आहे, माझा अगोदरसुद्धा चॅनेल होता, पण तो माझ्या चुकीमुळे, शियाल रडतोय, चुकीमुळे त्याचं हँडल आता मी करू शकत नाही. यूट्यूबवर आहे चॅनेल, पण मी हँडल करू शकत नाही. तर प्लीज सपोर्ट करा. ब्लॉगिंग मी खूप दोन वर्षापासून करते. त्या चॅनेलवर माझे दीड हजार सबस्क्रायबर झाले, दीड हजारपेक्षा जास्त झालेले, पण एक चुकी झाली माझ्याकडनं माझ्या फोनमध्येच आणि ते चॅनेलचं मला आता मी हँडल करू शकत नाही. यूट्यूबवर आहे तो चॅनेल, पण ओके, मी त्या एक चुकी माझ्या सुधारण्याचा माझा प्रयत्न आहे, करणार तो चॅनलसुद्धा मी घेणार. पण आता सध्या त्या चॅनलवर माझे व्हिडिओ जात नाही, म्हणून मी माझा सुवर्ण क्रिएटिव्ह सुवर्णा म्हणून चॅनेल हा नवीन ओपन केलेला आहे. आणि त्या चॅनेलवर जसं तुम्ही भरपूर साऱ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, मी छान छान बनवलेल्या आहेत, त्या ह्या चॅनेलवर सुद्धा बघायला मिळते. आणि जर ब्लॉगिंग मी सध्या ह्या चॅनेलवर करते, ब्लॉगिंग, कुकिंग जे काही बनवते पदार्थ ते ह्याच चॅनेलवर तुम्हाला बघायला मिळतील. पण माझा तो चॅनेल मिळाल्यावर ब्लॉगिंग त्या चॅनेलवर आणि रेसिपीज त्या चॅनेलवर मिळतील. आणि इथे तुम्हाला काय जे मी क्रिएटिव्हिटी करत असते ते तुमच्याबरोबर शेअर करेन. इथे कांद्यांच्या माळा दिसतात, एक मोठे कांदे आहेत ना ते आईने आणल्यात कल्याणवरनं माझ्या, आणि छोटे कांदे ह्यांच्या काकांनी मला उरणवरनं घेऊन दिले. तर काल उरणचे ब्लॉग तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळतील. आम्ही उरणवरनं काय काय आणलं आणलं तसं काय जे काय जसं शेअर केलं उरणला काय काय केलं थोडक्यात, कारण का लहान बाळाला घेऊन जितकं ब्लॉगिंग करता येईल तितकं केलेलं आहे, छोटं मोठं. आणि इथे माझ्या अक्षय तृतीयेची पूजा मांडणी, पूजा झालेली आहे, पूजा केलेली आहे. आणि आता मी बनवायला घेते जेवण. सगळ्या पूजा माझ्या झालेल्या आहेत, आता पटापट जेवण, कारण का आम्ही अक्षय तृतीयाला अक्षय तृतीयाला पाडव्याला असं जिथे जिथे आपल्या पितरांना आपण सणवार असेल तेव्हा, म्हणजे पितरांना म्हणजेच काय कावळे, आपला कावळा येतो ना, कावळ्याला आपण जेवण दाखवायचं असतं, म्हणजे पितृस्वरूप कावळ्याला आपण जेवण दाखवायचं असतं आपल्या जे काही आपले सणवार असतात तेव्हा. तर आम्ही दरवेळी दाखवतो. आज आज तर मोठं सण आहे अक्षय तृतीया, हा बघा. आणि तेव्हा तर दाखवणं ह्या तिथीला तर मेन आहे दाखवणं. तसं आम्ही प्रत्येक सणवाराला दाखवतो, कारण का ह्यांचे आईवडील नाही आहेत, त्यांच्या आईवडील आजोबा वारलेले आहेत, त्यामुळे आणि त्यांचे अगोदरचे सगळे पित्र म्हणजे पित्र. आणि हा कुंभ आहे ना, हा कुंभ आपण पित्रांच्या प गतीसाठी म्हणजे आपल्या म्हणजे आता ॲक्सिडेंटमध्ये वगैरे किंवा कोणत्याही आजारामध्ये वारलेले आपले जे पित्र असतात त्यांना चांगली गती, अक्षय गती मिळावी त्यासाठी हा कुंभदान त्यांच्या नावाने करायचा असतो. एखाद्या गरजू गरीब किंवा ब्राह्मणाला किंवा मंदिरामध्ये तर शक्य होईल तसं हे देऊन म्हणजे येतात. तर आता मी त्याचं पूजा केलेली आहे. आता हे आल्यावर हे सुद्धा पूजा करतील आणि मग आम्ही ते जिथे आता शक्य होईल, कारण का सग ब्राह्मणच मिळणं जरुरी, सगळं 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 आपल्याला नाही शक्य होत. तर शिवाच्या मंदिरामध्ये किंवा कोणत्याही मंदिरामध्ये देऊन आणि पे दानपेटीमध्ये दक्षिणा द्यायची आपल्या पितरांच्या नावाने. त्यांची पुढची सद्गती अक्षय गतीने व्हावी, अक्षय व्हावी आणि चांगली व्हावी, त्यांना चांगलं त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावे ह्यासाठी हे करायचं असतं. संकल्पसुद्धा करायचा असतो मराठीमध्ये, साधा सोपा संकल्प करायचा का माझ्या पितरांना पूर्व गती मिळू दे, शुभ आशीर्वाद आम्हाला मिळू दे, आम्हाला सुख शांती समृद्धी आणि चांगलं आरोग्य लाभू दे, ह्यासाठी हे मी पितरांच्या नावाने कुंभदान करत आहे. असं छोटंसं साधं संकल्प करून मगच ते आपण दान करायचं आणि दक्षिणासुद्धा काही यथाशक्ती द्यायची किंवा खाऊ देऊ शकता. अक्षय तृतीयाला आता खूप कडाक्याने म्हणजे गरमी खूप ऊन वाढलेलं असतं, त्यामुळे एखाद्याला तहानलेल्याला पाणी आणि भुकेल्याला खाऊ देणं तेवढं तर आपण करू शकतो.
तर इथे माझं सगळं आता झालेलं आहे. आता मी पटापट जेवणाची तयारी करते. माझे मिस्टर येतीलच आता. आमची ऑटोरिक्षा आहे, पहिल्या चॅनेलवर सगळी माहिती आहे. आता मी दुसरं चॅनेल उघडले तर सगळं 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 म्हणजे तेच मी तोच ब्लॉगिंग करते, त्यामुळे थोडंसं चॅनेलचा गेल्याचा गम आहे. खूप दिवस व्हिडिओसुद्धा येत नाही, बरेच जण विचारत होते आणि वेळ जात होता, त्यामुळे मी विचार केला का दुसरा चॅनेल ओपन करते. आणि चला बनवायला घेते जेवण.
तर इथे जेवण बनवायला मी सुरुवात केलेली आहे. गॅसवर टोप आहे, त्याच्यात शिळासाठी खिमटी बनवून घेतलेली. आणि हां, नेहमी आपण शिगडीची पूजा करतो ना, तर शिगडीचा एक बर्नर तरी चालू ठेवून मगच पूजा करावी, म्हणजेच चुलीची किंवा शेगडीची. आता इथे ना आम्हाला पाहिजे तेवढी डाळ मी घेतलेली आहे कुकरमध्ये. कधी कधी मी भिजत घालते, कधी नाही नेहमीच भिजत घालते. आज थोडीशी गडबड होती पूजेची वगैरे. आणि ही एक गोष्ट, ही ना गोष्ट आपल्या घरात म्हणजे खूप जेव्हा आपण जेवण वगैरे ज्या बनवणार आहेत, ज्यांना कटिंग करायला लागतं त्यांना ही गोष्ट आणून ठेवा, धार करण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी गोष्ट आहे. तर बघू शकता किती धार होते पटकन आणि हात वगैरे सांभाळून, कारण का ह्याच्याने धार फास्ट होते एकदम. तर साधारण अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, ते स्वच्छ धुवून घेतले आहे, त्याच्यामध्ये पाणी घातल्याने एक टॅमॅटो घालून घेतलेला आहे, दोन मिरच्या तिखट आपण खातो त्याप्रमाणे, आणि इथे अर्धा कांदा मी घेतलेला आहे. बहुतेक लोक कांदा घालत नाही, पण कांदा घाला, खूप टेस्ट लागते डाळीला. तर वरण आता बनवायला घेते, त्यासाठी आता हळद, हिंग आणि जिरा हे डाळ उकडण्यासाठी मी नेहमीच घालते. आणि अशा प्रकारे डाळ तुम्ही उकडली ना खूप टेस्टी वरण होतं. कुकरचं झाकण लावलं आहे आणि डाळ आता भिजत नव्हती घातली म्हणून मी चार सिट्ट्या घेणार. डाळ भिजत घातलेली असली का मी दोनच सिट्ट्या घेते. तर डाळीला मी आता उकडायला लावले आणि आता मी बनवत आहे भात. तर त्यासाठी इथं मी तांदूळ घेते.
साधारण दीड वाटी. आणि पुरीसुद्धा बनवणार आहे त्यामुळे. आणि हे स्वच्छ धुवून मी घेते आणि त्याला शिजायला ठेवून देते. तर तांदूळ मी डायरेक्ट असं टोपामध्ये शिजवते तेव्हा थोडंसं जास्त पाणी लागतं, कुकरमध्ये थोडंसं कमी पाणी घालूनच मी शिजवते. आता मी इथे पुरीचं पीठ मळायला घेते. आणि तुम्ही बघितलं असेल हे जे मापाची भांडी आहेत ना ती अशीच पडून होती खूप वर्ष माझ्याकडे, दोन ते तीन वर्ष. आता मी त्यांना वापरात काढलेली आहे. तर आतापर्यंत तुम्ही बघितलंच असेल का मी प्रत्येक गोष्ट काढण्यासाठी त्याच भांड्यांचा वापर करत आहे. इथे मी ना गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे पुरी बनवण्यासाठी, एक चमचा बेसनचा पीठ आणि साधारण अर्धी वाटी मैदा आणि मीठ चवीपुरते घालून थोडं थोडं पाणी घालून असं गोळा मळून घेतले आणि त्याच्यामध्ये तेल घालून त्याला आता मळून साईडला ठेवले. बटाटे मी अगोदरच उकडून घेतलेली आणि आता इथे कांदा कट करून बटाट्याची भाजी बनवते. बटाटे सोलून घेतलेली आहेत. फोडणीसाठी इथे कढईमध्ये थोडंसं तेल, राई, जिरा, हिंग, कढीपत्ता आणि कट केलेला कांदा आणि त्यामध्ये तिखटाप्रमाणे मिरची घातलेली आहे, थोडं मीठ घातले आणि परतून घेतलेला आहे कांदा. आता कांदा थोडा परतल्यावर त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि त्याचबरोबर इथे बटाटा घातलेला आहे जो आपण उकडून ठेवलेला साईडला, आणि छान मिक्स करून घेणार. मिक्स झाल्यावर त्याला बारीक गॅसवर वाफेवर ठेवून देणार, कारण का बटाटे शिजलेली आहे. एक वाफ आली, भाजी छान मिक्स झाली का तयार आपली बटाट्याची भाजी. इथे डाळ माझी उकडून झालेली आहे, छान चार सिट्ट्या घेतल्या. आम्हाला डाळ थोडीशी अशी फेन लागते, जर जास्त तुम्हाला फेन नसेल आवडत तर तुम्ही तीन सिट्ट्या घेऊन कमी शिजवून घेऊ शकता. डाळ मी छान मिक्स करून घेतली. आता फोडणी देते डाळीला. तर फोडणी इथे फोडणी पात्र घेतलेले, त्याच्यामध्ये तेल थोडंसं घातले दोन चमचे. तेल गरम झाल्यावर राई घातलेली आहे, त्याचबरोबर थोडं जिरं घातलेलं आहे. राई तडतडल्यावर त्यानंतर हिंग घातले आणि लाल मिरच्या, ह्या चेरी मिरची आहे ती घातली, कढीपत्ता घातलेला आहे आणि टेचलेला लसूण. तर हे साईडला मी अगोदर काढून ठेवलेलं साहित्य आणि मग फोडणी तयार केली आणि ही फोडणी छान परतली आणि जो कुकरचा भांडा आहे ना त्याच्यामध्येच ही फोडणी मी दिलेली आहे डाळीवर. तर अशा प्रकारे एक भांडासुद्धा आपला वाचतो आणि डाळसुद्धा छान अशी तयार होते. इथे डाळ तुम्ही बघू शकता. आता बटाट्याची भाजी आपली झाली आहे का चेक करते, कारण का बटाट्याची भाजी व्हायला जास्त वेळ लागत नाही आणि गॅससुद्धा मी बारीक ठेवलेला. तर भाजी झालेली, गॅस बंद केला आहे भाजीचा. आता डाळीकडे लक्ष. तर डाळीमध्ये मी थोडासा गूळ घालतेच, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातला तरी चालतो. आणि चवीपुरतं मीठ, आम्ही मीठ थोडं कमी खातो. आता मी करायला घेते आमरस. तर आमरस ना असं छान गाळणीमधनं गाळून घ्यायचं, आपली पुरणाची चाळण असते ना त्याच्यातनं. तर इथे माझ्याकडे हे छोटंसुद्धा चाळण आहे, त्याच्यातनं मी गाळून घेते छान आणि छान असा आमरस तयार झालेला आहे. आणि हा आमरस मी असाच ठेवलेला आहे, कारण का आंबे खूप गोड होते आणि साखर घालण्याचं काही मतलबच नव्हता, त्यामुळे मी असाच आमरस ठेवला आणि दूधसुद्धा घातलेला नाही. आज सिम्पलच खूप टेस्टी झालेला आमरस.
आता मी पुरी तळते. पुरी तळण्यासाठी इथे मी गॅसवर पहिले ना कढई ठेवली. ही लोखंडाची कढई खरंच खूप मला प्रिय आहे असं बोलू शकता, कारण का ती जळत पण नाही, त्याच्यामध्ये तेल आणि खराबसुद्धा होत नाही. पीठ अगोदर मळून घेतलेले आहे, त्याचे छान गोळे करून घेते. मा माझ्याकडे पुरीचा साचा आहे, त्यामुळे पुरी बनवणं म्हणजे मेरा बाई हात का खेल है. तर प्लास्टिकची पिशवी मी कट करून घेते, त्याला तेल लावते आणि त्याच्यावर अशा प्रकारे पुरी मी छापून घेते. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये पुरी घातलेली आहे आणि पुऱ्या पटापट आणि फुगलेल्या पुऱ्या होतात. तर हा साचा खूप उपयुक्त पडतो मला, मी घेतलेला. तर बघू शकता टम्म फुगणाऱ्या पो पुऱ्या तयार होतात आणि इझी आहे, फक्त गोळे तयार करून ठेवायचे आणि असं दोन सेकंदामध्ये आपली पुरी तयार होते. तर जरूर म्हणजे मी सगळ्यांना सांगेल का घ्या ह्या गोष्टी आपल्या किचनमध्ये पाहिजेच. तर पुऱ्या माझ्या इथे रेडी झालेल्या आणि उरलेल्या तेलामध्ये पापडसुद्धा तळून घेतलेले. इथे आता मी करते देवाचं ताट तयार आणि आपल्या कावळ्याला म्हणजेच पितरांचं ताट तयार. तर त्यासाठी जे काही पदार्थ मी बनवलेले ते ताटामध्ये वाढून घेते. आणि अशा प्रकारे देवाला नैवेद्य दाखवून पितरांना नैवेद्य दाखवला. आणि आता
तर इथे मी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि इथे आपले स्वामी महाराज तर देवाला नैवेद्य दाखवले. आणि आज अशी सेवा माझी पूजा होती. आज सिंपल नैवेद्य आणि जेवण, पण उशीर झालेला आहे. आजचा ब्लॉग छोटासा होता, कसा वाटला, सेवा माझी पूजा कशी वाटली, नैवेद्य कसं वाटलं हे जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन असाल, नवीन पहिल नवीन चॅनेल आहे माझं, प्लीज सपोर्ट करा. बस एवढंच सांगेल. चला तर भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.